बघा, या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेची भरती जी आहे ती लवकरच तुमची एक्झाम चालू होणार आहे. या ठिकाणी कमीत कमी तुमच्याकडे वीस ते पंचवीस दिवसच बाकी राहिलेले आहे. तर ठाणे महानगरपालिकामध्ये सतराशे त्र्याहत्तर इतक्या मोठ्या जागेसाठी भरती जी आहे ती होणार आहे. तर या ठिकाणी फारच मोठ्या प्रमाणावर जागा जी आहे ते आहे. स्टाफ नर्सच्या या ठिकाणी चारशे सत्तावन्न इतक्या मोठ्या जागेसाठी ही भरती राहणार आहे. तर बघा, या कमी वेळामध्ये तुम्हाला जर ही परीक्षा काढायची असेल, स्टाफ नर्सची परीक्षा काढायची असेल, तर त्या ठिकाणी बघा टेक्निकल सिलेबस असतो तुमचा. त्या ठिकाणी technical syllabus, subject related syllabus असतो. टोटल त्या ठिकाणी त्यावर ऐंशी मार्क येत असतात. बघा, ऐंशी मार्क काही कमी नाही आहे. जर तुम्हाला सिलेक्शन घ्यायचे असेल स्टाफ नर्स, मिडवाईफ आणि परिचारिकामध्ये, तर ते ऐंशी मार्क तुमचे त्या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण ठरतात. बाकीच्या सब्जेक्टमध्ये बघा, त्या ठिकाणी तुमचे साठ प्रश्नांचा पेपर असतो आणि त्याचे गुण एकशे वीस होतात आणि टेक्निकल सिलेबस तुमचा चाळीस मार्कात चाळीस क्वेश्चन असतात आणि त्याचे ऐंशी होतात. तर हे ऐंशी गुण जर तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेतले तर तुमचं स्टाफ नर्समध्ये सिलेक्शन फिक्स आहे. तर यासाठी बघा, आपण सिलेबस बघा स्टाफ नर्सचा टेक्निकलचा काय आहे ऐंशी मार्कासाठी. तर हा सिलेबस आहे स्टाफ नर्सचा. तर बघा, इतके सारे पॉईंट्स आहे ऐंशी मार्कासाठी. तर या सर्व पॉईंट्सवर आपण जे आहे ते एकदम I am P question काढलेले आहे आणि त्याचा पी डी एफ कोर्स तयार केला आहे. प्रत्येक पॉईंटवर तुमचे जे आहे ते या ठिकाणी आपण चारशे चारशे एम सी क्यूज जे आहे ते तयार केलेले आहे आणि त्यातूनच परीक्षेमध्ये येत असतात. तर बघा, या ठिकाणी आपले पी डी एफ बघा, प्रत्येक पॉईंटवर आपण पी डी एफ तयार केले आहे आणि यातूनच तुमचे हर एक प्रश्न जे आहे ते उतरणार आहे. बघा, डिझास्टर मॅनेजमेंटचा पी डी एफ आपण या ठिकाणी चेक करूया. तर स्टाफ नर्स, मिडवाईफ आणि परिचारिकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण हे सर्व पी डी एफ आहे. ऐंशी मार्क तुमचे या ठिकाणी याच्यातून कवर होणार आहे आणि फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये आपण हे सर्व पी डी एफ टेक्निकलचे तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. तर दोनशे रुपयामध्ये हे टेक्निकलचे ऐंशी मार्क तुमचे कवर होणार आहे. तर खूपच या ठिकाणी तुम्हाला स्वस्तामध्ये आपण हा P D F course available करून दिलेला आहे. तर फक्त काही दिवसासाठी त्याची मर्यादा आहे. बघा, या ठिकाणी क्वेश्चन कशा प्रकारचे आहे, आपत जे काय, तर या ठिकाणी याचे बघा उत्तर काय आहे. तर आपत्ती व्यवस्थापन म्हणजे आपत्तीचा परिणाम कमी करणे, तयारी, प्रतिसाद आणि पुनर्वसन करणे. आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य टप्पे कोणते? तर याचे मुख्य टप्पे आहेत तयारी, प्रतिसाद, पुनर्वसन, धोक्याचे मूल्यांकन. आपत्ती प्रिपेअर्डनेसमध्ये काय येते? तर यामध्ये येते रिस्क असेसमेंट, ट्रेनिंग.
रिस्पॉन्समध्ये मुख्य उद्देश काय असते? तर आपत्ती रिस्पॉन्स वाचवणे, सुरक्षा सुनिश्चित करणे, प्राथमिक उपचार देणे. पाचवा प्रश्न बघा, आपत्ती मिटिगेशन म्हणजे काय? तर आपत्ती मिटिगेशन म्हणजे जोखीम कमी करणे, संरचना मजबूत करणे, धोका कमी करणे. तर बघा, अशा प्रकारचे आपत्ती व्यवस्थापनावर या ठिकाणी सत्याहत्तर पेजेस आहे आणि टोटल चारशे ते पाचशे एम सी क्यूज आहे. तर या पॉईंटवर कोणताही प्रश्न आला तर तुमचा त्या ठिकाणी प्रश्न सुटणार नाही आहे. तर त्यामुळे बघा, डिझास्टर मॅनेजमेंटचा एक पी डी एफ तुम्हाला तयार करून दिलेला आहे. प्रत्येक पॉईंटवर एक एक पी डी एफ तुम्हाला बनवून दिलेला आहे आणि फक्त आणि फक्त दोनशे रुपये प्राईस ठेवलेली आहे. तर ज्यांना कोणाला हा पी डी एफ कोर्स विकत घ्यायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे किंवा थंबनेलवर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर फक्त तुम्हाला मेसेज करायचा आहे की स्टाफ नर्सचा हा जो टेक्निकल सिलेबस आहे याचा तुम्हाला पी डी एफ कोर्स हवा आहे. दोनशे रुपये फक्त प्राईस ठेवण्यात आलेली आहे, काहीच दिवसापुरती मर्यादित आहे. नंतर याची प्राईस चारशे नऊ. जर तुम्ही बुक्स वगैरे परचेस करून हा सिलेबस कवर करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला पंधरा दिवस जे आहे ते तुमचे खूपच कमी पडतील आणि तुमचे या ठिकाणी एक दोन टॉपिक्सच कवर होतील. परंतु जर तुम्ही आपला पी डी एफ कोर्स विकत घेतला तर हे सर्व पॉईंट्स तुमचे तुम्ही दहा दिवसामध्ये सर्व पॉईंट रिवाईज करू शकता. बघा, त्यानंतर बघा कोणकोणते आपण या ठिकाणी सर्व तयार केलेले आहे. बघा, अप्लाइड मायक्रोबायोलॉजी, अप्लाइड मायक्रोबायोलॉजी बघा किती सिम्पल फॉर्ममध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रश्न तयार करून दिलेले आहे. बघा, आपण वरील चार पाच प्रश्न बघा, स्टाफ नर्स, मिडवाईफ, परिचारिका, प्रत्येक या तिन्ही पदासाठी हा सर्व सिलेबस तुम्हाला कॉमन राहणार आहे. बघा, बॅक्टेरिया, विषाणू, कवक आणि प्रोटोझोआ यांचा अभ्यास कोणत्या शास्त्रात होतो? तर त्या शास्त्राला अप्लाइड मायक्रोबायोलॉजी असे शास्त्र म्हणतात. ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरियामध्ये कोणता घटक असतो? ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरियामध्ये थिक पेप्टिडोग्लायकन लेयर्स असते. स्ट्रॅपायलोकोकस ऑरियस, स्ट्रापायलोकोकस ऑरियस मुख्यतः कोणत्या प्रकारच्या इन्फेक्शनसाठी ओळखले जाते? तर स्किन आणि जखम, वॉन्ड इन्फेक्शनसाठी स्टॅफायलोकोकस ऑरियस ओळखले जाते. ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियामध्ये बाह्य पटलाचा मुख्य घटक काय आहे? तर ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियामध्ये जे बाह्य पटक असते त्याचा मुख्य घटक लिपोपॉलिसाइड असतो. तर बघा, अशा प्रकारची या ठिकाणी खूपच महत्त्वपूर्ण प्रश्न तुम्हाला दिलेले आहे. एकोणसत्तर पेजेसचा हा पी डी एफ आहे. प्रत्येक पॉईंटवर चारशे ते पाचशे एम सी क्यू तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघा, बिहेवियर चेंज कम्युनिकेशन हा एक पॉईंट आहे, याच्यावर देखील तुम्हाला चारशे प्रश्न तयार करून दिलेले आहे. सर्व प्रश्न जे आहेत ते तुमचे या ठिकाणी परीक्षेत येणार आहे. स्टाफ नर्स जी बघा या ठिकाणी ठाय ठाणे महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्सचे चारशे सत्तावन्न इतके प्रचंड प्रमाणामध्ये जागा निघालेली आहे आणि या जागेमध्ये जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचे असेल तर या ठिकाणी हा पी डी एफ कोर्स अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर तुम्हाला जर हा पी डी एफ कोर्स घ्यायचा असेल तर बघा या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर सांगून देतो, तर मोबाईल नंबर नोट करून घ्या, nine two eight four three zero seven one eight four. लक्षात ठेवा, nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे.
आणि त्या ठिकाणी स्टाफ नर्सचा पी डी एफ कोर्स विकत घ्यायचा आहे. तर खूपच कमी प्राईसमध्ये आपण त्या ठेवलेलं आहे. फक्त चार पाच दिवसासाठी आपण ही ऑफर ठेवलेली आहे. तर लवकरात लवकर या पी डी एफ कोर्सचा फायदा घ्या. तुमचं स्टाफ नर्समध्ये नक्कीच सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाईल. सोबत सोबत तुम्हाला या ठिकाणी बघा, जे जी केचे कोर्सेस आहे ते देखील पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा, या ठिकाणी राष्ट्रीय चळवळ दोनशे पी वाय क्यूज, त्यानंतर बघा जी केचे एक हजार प्रश्नाचा पी डी एफ संच आपल्याकडे अवेलेबल आहे. तर याची प्राईस देखील शंभर, तुम्हाला फक्त शंभर रुपये मि मध्ये हे ॲडजस्ट करून देऊ. जर तुम्ही स्टाफ नर्सचा टेक्निकलचा सिलेबस घेतला तर तुमच्या तुम्हाला फक्त शंभर रुपयात हा जी केचा सिलेबस देखील मिळणार आहे, जो ज्याची प्राईस आपण दोनशे रुपयाला ठेवलेली आहे इंडिव्हिज्युअल. मला अठरा पी डी एफ भेटणार आहे. प्रत्येक पी डी एफमध्ये या ठिकाणी टॉपिक्स कवर झालेले आहे. तर ज्यांना ज्यांना या ठिकाणी घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर घेऊन घ्या, कारण की या ठिकाणी बघा लवकर ही ऑफर लवकरच संपणार आहे. तर त्याला स्टाफ नर्सचा आपण एखादी पी डी एफ या ठिकाणी बघून घेऊया. तर बघा, स्टाफ नर्सचा आपण एखादी या ठिकाणी communicable and non communicable disease under National Health Programme, National Health प्रोग्रामच्या अंतर्गत जे कम्युनिकेबल आणि नॉन कम्युनिकेबल डिसीज असते त्याचे आपण पन्नास एम सी क्यूज आज बघून घेऊन या ह्या लाईव्ह सेशनमध्ये. तर बघा, नर्स, मिडवाईफ, परिचारिका हा टेक्निकल सिलेबस या ठिकाणी कवर केलेला आहे. Communicable non communicable disease under National Health Programme. बघा, क्षयरोग नियंत्रणासाठी भारतात कोणता कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे? क्षयरोग नियंत्रणासाठी भारतात एन टी ई पी हा कार्यक्रम राबविण्यात आला. कुष्ठरोग निर्मूलनासाठी राष्ट्रीय कार्यक्रम कोणता? तर N L E P. H I V AIDS नियंत्रणासाठी कोणता कार्यक्रम राबवला गेला? N A C P. Malaria नियंत्रणासाठी राष्ट्रीय कार्यक्रम कोणता? तर N V B D C P. Non communicable रोग तपासणी कोणत्या योजनेत होते? तर N P N C D. तर बघा, अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी सर्व प्रश्न दिलेले आहे. स्क्रीनिंग कोणत्या वयानंतर होते? तर डायबिटीसची स्क्रीनिंग तीस वर्षानंतर होते. या ठिकाणी बघा, हृदयविकार एन सी डीमध्ये आहे का? तर हृदयविकार हा एन सी डीमध्ये येते, म्हणजेच हृदयविकार हा नॉन कम्युनिकेबल डिसीज आहे, तो एकापासून दुसऱ्याकडे ट्रान्सफर होत नाही. मलेरियाचा वाहक कोण असतो? तर मलेरियाचा वाहक ॲनाफलस असतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी फायलोरिया वाहक क्युलेक्स आहे. टी बी प्रसारमार्ग एअरबोर्न ड्रॉपलेट्स. तर बघा, संपूर्ण प्रश्न या ठिकाणी वीस पेजचा हा पी डी एफ आहे. त्यांना देखील पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी मॅसेज करा.